नमस्कार, रामकृष्ण हरी. मी वैष्णवी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मी तिरकिटाचा वापर करून ज्या काही लग्गे वाजवल्या, ज्या आपण काही शॉर्ट्समध्ये पाहिल्या आहेत, त्या लग्ग्यांमधलीच एक लग्गी ज्यामध्ये तिरकिटाचा यूज केलेला आहे, ती लग्गी अशा पद्धतीने.
नवसी ये नवसी ये माझे.
तर तिरकिटाचा वापर करून वाजवली जाणारी केरवा तालामधील ही लग्गी आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.